करायचं काय, व्हिडिओ viral होण्यासाठी करायचं काय, कट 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 करणार, काहीतरी शॉर्टमध्ये टाकणार आणि टाकून देणार आणि मग म्हणतात की आम्हाला व्ह्यूज नाहीत येत. सांगायची की आज मी तुम्हाला हे सांगणार आहे, तुम्हाला हे माहिती आहे का की व्हिडिओला तुमच्या पन्नास हजार व्ह्यूज आले, त्यातले चार हजार पाच हजार तरी पुढची व्हिडिओ बघतात. हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर फायनली मी आज तो व्हिडिओ घेऊन आलेली आहे ज्याच्या बऱ्याच जणी वाट बघत होत्या. मला काही जणी कमेंट करत होत्या की तू शॉर्ट व्हिडिओ कशी बनवते हे आमच्यासोबत शेअर कर. आता मी कशी बनवते हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याचसोबत short video viral करण्यासाठी ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स असतात ना, त्या सगळ्या ट्रिक्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे एवढ्या दिवसाच्या अनुभवातून माझ्या लक्षात आलेल्या आहेत. त्यामुळे तुमचा जर चॅनल असेल तुम्ही सुद्धा अशा तुमच्या व्हिडिओ viral करू शकता. आता जे हा व्हिडिओ बघतायत ते युट्यूबर्सच असतील किंवा त्यांना चॅनल स्टार्ट करायचा असेल, मुली किंवा लेडीज ह्याच आपले चॅनल बघतात. ब्लॉगिंग, कुकिंग हे दोन टॉपिक असतात आपले की सगळ्यात पहिल्यांदा आपण तेच कन्सिडर करतो व्हिडिओ बनवण्यासाठी. आता तुमचा मेकअप असेल, डी I Y असेल, स्टिचिंग असेल, ते जरी असले तरी हे दोन टॉपिक धरून मी बोलते, तुमच्या लक्षात येईल की कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी नाही करायच्या. आता तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, लॉंग व्हिडिओ बनवल्याने आपलं अर्निंग चांगलं होतं, डॉलर चांगले बनतात, किंवा चॅनल तुमचं मॉनिटाईज झालेला नसेल तर जो वॉच टाइम आहे तो कंप्लीट होण्यासाठी आपल्याला लॉंग व्हिडिओने मदत होते. पण कमी दिवसामध्ये तुमचा चॅनल जर तुम्हाला ग्रो करायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओ हा खूप खूप चांगला पर्याय आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सजेस्ट करते की सुरुवात शॉर्ट व्हिडिओपासून करा. आणि जर तुम्ही नवीन क्रिएटर असाल, तुम्हाला तुमचा चॅनल माझ्या थ्रू प्रमोट करायचा असेल, म्हणजे माझ्या व्हिडिओ थ्रू, तर त्यासाठी सुद्धा एक छानशी गोष्ट आहे माझ्याकडे, ती सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण आधी आपण आपल्या मुद्द्याचं बोलूया. तर करायचं काय, व्हिडिओ viral होण्यासाठी करायचं काय, तर सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट मी तुम्हाला सांगते ती म्हणजे ज्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवताय ना, तुमचा जो क्रायटेरिया आहे त्यामध्ये जे क्रिएटर टॉपला गेलेले आहेत, त्यांच्या व्हिडिओंना चांगले व्ह्यूज येतात, अशा क्रिएटर्सचे व्हिडिओ तुम्ही बघायला सुरुवात करा. मी तर तेच करायचे, ज्यांना जास्त व्ह्यूज यायचे त्यांचे व्हिडिओ मी बघत बसायचे आणि ते बघितल्यानंतर आपला टाइमपासच असं नाही, पण आपल्या लक्षात येतं की ते कोणते टॉपिक सिलेक्ट करतायत, त्यांची व्हिडिओ viral होण्यासाठी ते काय काय करतायत. आणि अशी पण गोष्ट माझ्या लक्षात येते की खूप दिवसापर्यंत, आठ दिवस आपण सलग एका क्रिएटरचा व्हिडिओ पाहिला आणि आपण आपली व्हिडिओ एडिट करायला बसलो ना, त्यांच्या टाईपच जरा जरा आपली व्हिडिओ बनवते आणि माझा जो बोलण्याचा टोन असतो ना तो पण त्यांच्यासारखा येतो. आणि मग नंतर मी म्हणते की अरे मी अशी काय बोलतेय, मग नंतर मी ते चेंज करते आणि मी जशी रिअलमध्ये बोलते ना तशी बोलायला सुरुवात करते. तर असं होतं की आपण ज्यांचे व्हिडिओ बघायला बघत राहतो ना तर त्यांच्यासारखंच आपले व्हिडिओ बनत जातात. तर त्यामुळे ज्या ज्यांच्यासारखे व्हिडिओ तुम्हाला बनवायचे त्या क्रिएटर्सचे व्हिडिओ तुम्ही बघायला सुरुवात करा. आता तुमचा ब्लॉगिंग चॅनल असेल, कुकिंग चॅनल असेल, आता ब्लॉग तुम्ही बनवताय, आज तुम्ही पहिला ब्लॉग टाकला की हॅलो मी ऐश्वर्या आणि मी आज हे करणार आहे, मी ते करणार आहे, असं तसं, कोणाला इंटरेस्ट असणार आहे ते बघायला? जे तुमचे रिलेटिव्ह आहेत, तुमचे फ्रेंड्स आहेत, जे तुम्हाला ओळखतात, थोडक्यात जे ओळखतात त्यांनाच या व्हिडिओ बघायला इंटरेस्ट असतो. त्यामुळे ब्लॉग जरी तुम्हाला टाकायचे असतील ना तरी सुद्धा आठवड्यातून दोन तीन तुम्ही ब्लॉग टाकू शकता.
इतर वेळेस तुम्हाला काही ना काहीतरी आवड असते, डी आय वायची असेल, कुकिंगची असेल किंवा कोणतीही असेल, पेंटिंग असेल, तर त्या गोष्टी तुम्ही करून दाखवू शकता, जेणेकरून व्हिडिओ viral होण्याचे चान्स होतात. थोडीशी व्हिडिओ viral झाली, आता एका व्हिडिओला तुमच्या पन्नास हजार व्ह्यूज आले, त्यातले चार हजार पाच हजार तरी पुढची व्हिडिओ बघतात ते लोक, आणि त्यातनं काही जण आपली कंटिन्यू व्हिडिओ बघायला सुरुवात करतात. त्यामुळे व्हिडिओ viral होणं गरजेचं आहे. आता ब्लॉग असंही असेल की तुम्ही तुमची लाईफ स्टोरी सांगितली आहे, लव्ह स्टोरी सांगितली आहे, अशी कोणतीही गोष्ट असेल की ती इंटरेस्टिंग असेल आणि त्याला व्ह्यूज येतात. आणि एकदा व्ह्यूज आले की थोडे थोडे आपले जे सबस्क्रायबर आहेत ते वाढायला सुरुवात होते, आपल्या व्हिडिओना व्ह्यूज यायला सुरुवात होते. त्यामुळे फक्त मी आज हे केलं, मी ते केलं असं दाखवल्याने व्ह्यूज येत नाहीत, काहीतरी वेगळं करावं लागतं आणि तेव्हाच व्ह्यूज येतात. मी माझा अनुभव सांगते. आता मी ब्लॉगिंगच करते, पण ज्यावेळेस मी फक्त ब्लॉग टाकते की आज मी हे केलं, मी ते केलं, त्या ब्लॉगला मिनी ब्लॉगला सांगतेय एक लाखाच्या आसपास व्ह्यूज येतात. कधी थोडे कमी येतील, कधी जास्त येतील, पण लाखाच्या आसपास येतात. आणि ज्यावेळेस मी एखादी कुकिंगची व्हिडिओ टाकेल किंवा माझ्या ब्लाऊजचंच टाकेल किंवा मी शॉपिंग केलेली टाकेल किंवा काहीतरी वेगळं टाकेल, त्यावेळेस व्हिडिओला व्ह्यूज जास्त येतात. मग एकदा जास्त व्ह्यूज आले की त्यातून थोडेसे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते वाढतात, पुढची व्हिडिओ बघायला लागतात. तर असं होतं. त्यामुळे ब्लॉग जरी तुम्ही बनवत असाल तर वेगवेगळ्या गोष्टी त्यामध्ये तुम्ही इन्क्लूड करायला पाहिजे. कुकिंगचं तर आहेच की तुम्ही रोज वेगळी वेगळी रेसिपी दाखवणारच आहात. तर हे झालं एक नॉर्मल गोष्ट सांगितली. आता व्हिडिओ viral होण्यासाठी काय करायचं ही पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ बनवताना त्यामध्ये सुरुवातीला एक हुक द्यायचा. हुक द्यायचा म्हणजे काय की सुरुवातीला अशी काहीतरी गोष्ट बनवायची, सांगायची की आज मी तुम्हाला हे सांगणार आहे, तुम्हाला हे माहिती आहे का, किंवा मी आज खूप शॉपिंग केली आहे, मी ती तुम्हाला दाखवणार आहे, किंवा काही असेल की तुमच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते तुम्हाला सुरुवातीला सांगायचं. असं पण आपल्या व्हिडिओमध्ये असतात सगळ्या गोष्टी, पण आपण त्या काही सांगत नाही आणि पुढे बघणाऱ्यांना काय माहिती की हे हे दाखवणार आहे. सुरुवात चांगली वाटली तर ते थांबतात, नाहीतर व्हिडिओ स्किप करून टाकतात. त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण काहीतरी सांगून टाकायचं की मी हे दाखवणार आहे बरं का, मी असं करणार आहे बरं का, वगैरे वगैरे. तर व्हिडिओला हुक पाहिजे, त्यांनी लोक आपल्या व्हिडिओवरती थांबतात. आता व्हिडिओला व्ह्यूज केव्हा येतात, ज्यावेळेस जेव्हा त्याची व्ह्यू ड्युरेशन जास्त असेल, तीस सेकंदापेक्षा, एक मिनिटाचा व्हिडिओ टाकलाय आपण शॉर्ट व्हिडिओ, तीस सेकंदापेक्षा जास्त तो बघितला गेला तर त्याला व्ह्यूज येतात, तर जास्त व्ह्यूज येतात. मग त्यासाठी काय करायचंय की ती आपला व्हिडिओ थोडासा एंगेजिंग बनवायचा आहे. एक मिनिटाचा व्हिडिओ तीस सेकंदापेक्षा जास्त लोकांनी बघितला पाहिजे. आता सुरुवातीला जर तुम्ही हुक दिलेला आहे की आज मी ही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, मी हे करणार आहे वगैरे वगैरे, तर ते काय करायचंय तुम्हाला तीस सेकंदानंतर तुम्हाला ती गोष्ट सांगायची. म्हणजे काय होतं की लोकांना एक्साइटमेंट राहते की हां काय सांगणार आहे, काय सांगणार आहे, त्यासाठी ते बघत राहतात. आणि मग तीस सेकंदानंतर तुम्ही ती गोष्ट सांगितली, त्यांचं पण त्यांना ती समजली, आपल्याला पण व्ह्यूज आले. पण असं नाही करायचं की सुरुवातीला तुम्ही काहीतरी सांगितलं आणि ते व्हिडिओमध्ये नाहीच आहे, पुढच्या वेळेस ते तुमच्या व्हिडिओवरतीच येणार नाहीत, तर असं नाही करायचं. जे आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ते सुरुवातीला काहीतरी सांगायचं आणि ते शेवटी आपण दाखवू शकतो किंवा सांगू शकतो. असं केल्याने आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतात आणि आपल्या व्हिडिओ viral होऊ शकतात. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी. आपण एवढं फेमस नाहीये की कधी पण उठलो व्हिडिओ टाकली की आपल्याला व्ह्यूज येणार नाही. मी आज व्हिडिओ टाकली, उद्या व्हिडिओ टाकली, रोज त्यांच्या फीडवरती यायला लागली तर मग त्यांच्या लक्षात येतं हा बाबा ही ऐश्वर्या आहे आणि ती काहीतरी बनवतीये. कारण कधीतरी टाकलं तर कोणीच माझा व्हिडिओ बघणार नाहीत. मी रोज व्हिडिओ टाकत राहते, त्यामुळे फीडवरती लोकांच्या जातो, जास्तीत जास्त लोकांच्या फीडवरती गेला, जास्तीत जास्त लोकांनी बघितला, आणखी पुढच्या लोकांकडे आपला व्हिडिओ जाणार आहे. त्यामुळे रोज मी शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि तो टाकायलाच पाहिजे. आता बरेच जण असं करतात की लॉंग व्हिडिओ बनवतात, त्यातून कट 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 करणार, काहीतरी शॉर्टमध्ये टाकणार आणि टाकून देणार आणि मग म्हणतात की आम्हाला व्ह्यूज नाहीत येत. असं चालत नाही. जरी आपल्याला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे असेल, एकच मिनिटाची व्हिडिओ असेल ना, तरी जेवढे कष्ट आपण लॉंग व्हिडिओसाठी करतो ना तेवढेच कष्ट आपल्याला शॉर्ट व्हिडिओसाठी सुद्धा करावे लागतात. माझंच सांगते, मी ज्यावेळेस शॉर्ट व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली, ब्लॉग असू देत, तर वीस ते पंचवीस मिनिटाची व्हिडिओ असायची माझी, जी मी शूट केलेली असायची आणि त्यातून एडिट करून मी एक मिनिटाची व्हिडिओ बनवायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला कष्ट तर करावेच लागतात शॉर्ट व्हिडिओसाठी सुद्धा. आता माझ्या लक्षात आलंय की मला कोणते कोणते शॉर्ट हवेत, कोणते कोणते त्यामध्ये टाकायचे, तर त्यानुसार माझी आत्ता सुद्धा चौदा ते पंधरा मिनिटाची व्हिडिओ मी शूट केलेली असते आणि त्यातून एडिट करून मला ती एक मिनिटाची व्हिडिओ बनवायची असते. आणि एवढे कष्ट केले तरच आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतात, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मी कशी करते हे पण तुम्हाला सांगते पुढे. तर हे तीन मुद्दे आहेत की जे फॉलो करून आपण आपले शॉर्ट व्हिडिओ व्हायरल करू शकतो. आता तुम्ही म्हणताल की ऐश्वर्या तू तर सांगितलं की शॉर्ट व्हिडिओ असे व्हायरल होऊ शकतात, आमचे तर होतच नाहीये. असं नाही की तुम्ही हुक दिलाय, असं असं केलंय म्हणून सगळ्याच व्हिडिओला तेवढे तेवढे व्ह्यूज येणार, असं होत नाही. तुम्ही दहा पंधरा व्हिडिओ जर त्या पद्धतीचे बनवले, एक व्हिडिओ आपली चांगली बनलेली असते त्यामध्ये त्याला व्ह्यूज येतात. माझं पण असं नाही की मी सगळे बनवले म्हणून सगळ्यालाच व्ह्यूज आले. दहा पंधरा व्हिडिओ आपण टाकले तर एक व्हिडिओ काहीतरी चांगली बनते आणि त्याला जास्त व्ह्यूज येतात, त्यातून आपले सबस्क्रायबर पण गेन होतात आणि व्ह्युअर्स पण वाढतात. तर हे तीनच मुद्दे आहेत जे खूप खूप महत्वाचे आहेत, त्यातून आपण आपल्या शॉर्ट व्हिडिओ व्हायरल करू शकता. एकदा आपल्या शॉर्ट व्हिडिओला जास्त व्ह्यूज यायला लागले त्यावेळेस आपण लॉंग व्हिडिओ जरी टाकल्या तरी त्यांना पण व्ह्यूज यायला सुरुवात होते. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ टाकणं खूप जास्त गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवले तर खूप जास्त त्याला व्ह्यूज पण येतील. आता मी तुम्हाला सांगितलं की मी चॅनल प्रमोट करणार आहे पुढचे चार महिने. जे नवीन यूट्यूबर्स असेल त्यांचे चॅनल मी माझ्या लॉंग व्हिडिओ थ्रू प्रमोट करणार आहे. मग त्यासाठी काय करायचं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक क्वेश्चन विचारेल, म्हणजे आपल्याला कोण सिलेक्ट करायचंय ह्यासाठी पण काहीतरी करावं लागणार आहे. त्यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक क्वेश्चन विचारणार, त्या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे. आता आजच्या व्हिडिओला मी जो क्वेश्चन विचारणार आहे त्याचे तुम्ही आन्सर दिले, त्यातून एक जण मी सिलेक्ट करणार आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा चॅनल प्रमोट करणार आहे. तुमचा जो चॅनल आहे त्याच आय डीवरून तुम्ही मला कमेंट करा, म्हणजे मला त्याची लिंक वगैरे मिळेल, मी तिथून तुमच्या चॅनलची माहिती आपल्या लॉंग व्हिडिओमध्ये देणार आहे, संपूर्ण माहिती की तुमचा कशा प्रकारचा चॅनल आहे, तुम्ही काय काय टाकता आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले सगळे व्हिडिओ बघत जा, त्यातला क्वेश्चनचा आन्सर देत जा आणि मग तुमचा चॅनल सुद्धा आपण प्रमोट करणार. आता त्यातलं मी कोणता चॅनल करणार आहे हे कसं सिलेक्ट करणार, तर ज्याच्या कमेंट जास्त असतील आपल्या चॅनलवरती तो चॅनल मी सगळ्यात आधी प्रमोट करणार. तर असं आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमचा यूट्यूब चॅनल माझ्या थ्रू प्रमोट करायचा असेल तर तुम्ही सुद्धा असं करत चला. आज मी कोणताही क्वेश्चन विचारत नाहीये, आज तुम्ही कोणतीही कमेंट करा आणि तुम्हाला जर तुमचा चॅनल प्रमोट करायचा असेल तर कमेंटच्या पुढे तुम्ही पी आर असं लिहा, मग त्यातून एक चॅनल आपला सिलेक्ट होईल आणि त्याचं प्रमोशन पुढच्या व्हिडिओमध्ये केलं जाईल. आठवड्यातून दोन व्हिडिओ आपले टाकले जातात, दोन व्हिडिओमध्ये दोन चॅनलचं दर आठवड्याला प्रमोशन होणार. आणि हे क्वेश्चन वगैरे मी फक्त त्यासाठी ठेवलंय की मी सिलेक्ट कसं करणार ना पुढची व्यक्ती. तुम्ही जर त्या क्वेश्चनचा आन्सर दिला तर मला लक्षात येते की हां ह्यांना ह्यांना तो प्रमोट करायचा आहे. तुम्ही पी आर असं त्या आन्सरच्या पुढे नक्की लिहा, त्यातून मला लक्षात येईल की तुम्हाला तुमचा चॅनल प्रमोट करायचा आहे. छान छान चॅनल आपण सगळेच जण बनवतो, तर प्रत्येकाचा चॅनलचा एक एक दिवस चान्स येणार आहे. त्यामुळे पुढचे चार महिने हे आपण राबवणार आहे. आठवड्यातून दोन व्हिडिओ आपले येणार आहेत, तर हे तुम्ही जर तुम्हाला करायचं असेल तर नक्की करा. तर मी आता तुम्हाला सांगते की मी माझे शॉर्ट व्हिडिओ कसे बनवते. मी शॉर्ट व्हिडिओकडे जास्त लक्ष देते, लॉंग व्हिडिओकडे जास्त माझं हे नसतं. मला असं वाटतं की लॉंग व्हिडिओ थ्रू सुद्धा एवढं काही अर्निंग होत नाही, शॉर्ट व्हिडिओ थ्रू सुद्धा चांगला आपण अर्न करू शकतो. आणि शॉर्ट व्हिडिओला जर चांगले आपले व्ह्यूज यायला लागले तर आपल्याला प्रमोशन सुद्धा मिळायला लागतात आणि तिकडून आपण चांगले पैसे कमवू शकतो. हे आपण जे करणार आहे की व्हिडिओ प्रमोट, ते फक्त कोणाला तरी हेल्प होईल याच दृष्टीने माझा विचार चाललेला आहे. तर ते आपण बघूया कसं होतंय, ते करायचा प्रयत्न करूयात. तर लॉंग शॉर्ट व्हिडिओ मी कसे बनवते, तर जी उद्या मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहे त्याचा संपूर्ण विचार मी आज करून ठेवलेला असतो की उद्या मला काय काय शूट करायचंय, उद्या मला कोणती रेसिपी बनवायची आहे. तुम्ही बघितलं असेल की जवळपास माझ्या व्हिडिओमध्ये एक रेसिपी असते किंवा काहीतरी असं दाखवते की मी कुठेतरी गेले काय, तर ते सगळं मी प्लॅन करून ठेवलेलं असतं आधी की उद्या आता आपलं काहीतरी ठरलेलं असतंच की उद्या आपल्याला ठीक आहे शॉपिंग करायला जायचं आहे, हे करायचंय ते करायचंय. मग त्याचनुसार मी आदल्या दिवशी प्लॅनिंग करून ठेवते की आता उद्या आपल्याला इकडे जायचं आहे, मग ते आपलं असं होईल, ह्यानुसार ही रेसिपी होईल आणि ते सगळं प्लॅनिंगनुसारच मी शूट करते. आता काही अशा रॉ गोष्टी असतात की जिथल्या तिथं शूट केले जातात. अभिने काहीतरी केलं त्याचं मी शूट केलं, किंवा मला काहीतरी वाटलं आम्ही निघताना मी काहीतरी शूट केलं, ह्या गोष्टी जिथल्या तिथं शूट होतात. पण जो टॉपिक आहे मेन व्हिडिओ काय करायची आहे ते मी आदल्या दिवशीच ठरवून ठेवलेलं असते की उद्या मला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचे, कशी बनवायची, त्यानुसार मी शूट करते. एखादा कार्यक्रम असेल तर ते तर आपलं ठरलेलंच असतं की उद्या एखादा कार्यक्रम आहे आणि तिकडे आपल्याला जायचंय, तर त्यानुसार मग मला मेकअप करायचा आहे का, मग मेकअप करायचा आहे तर त्याची व्हिडिओ मी उद्या शूट करेल. तर अशा पद्धतीने मी ठरवून ठेवलेलं असतं की उद्या मला कोणती व्हिडिओ शूट करायची आहे ते, त्यानुसार मी प्लॅन करते, माझी व्हिडिओ शूट करते.
मला असं वाटतं पर्सनली की मोबाईल कोणता आहे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की लाईटिंग आपण कशी वापरतो व्हिडिओ शूट करण्यासाठी. माझ्याकडे रिंग लाईट नाही आहे, पण माझ्याकडे होत्या स्पॉटलाईट, त्यामुळे स्पॉटलाईटची मी वापर करते. हे तर गोष्टी मी पहिल्या व्हिडिओमध्ये एका सांगितलेल्याच आहेत, पण तरी सुद्धा एकदा रिपीट करते, कारण मला खूप क्वेश्चन येतात की तू कशी करते, काय काय वापरते. तर स्पॉटलाईट मी वापरते आणि किचनमध्ये जिथे जिथे मी ज्या लाईट बसवल्या आहेत त्या त्या ठिकाणी माझे व्हिडिओ खूप चांगले येतात, त्यामुळे तिथे तिथेच जास्त शॉर्ट तुम्हाला माझे बघायला मिळतील. जसं की या ठिकाणी आहे, इथे मागे किचनमध्ये माझे त्या ठिकाणी मी समोर लाईट लावलेली, त्यामुळे तिथे सुद्धा चांगले शॉर्ट येतात. तर तशी मी व्हिडिओ शूट करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर ब्लॉग तुम्हाला बनवायचे असतील तर खोटं बोलून अजिबात जमत नाही की काहीतरी सांगितलं असं. ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्याच मी व्हिडिओमध्ये शेअर करते. आता काही जणी मला एक कमेंट आली होती की जरा चांगली स्टोरी काहीतरी सांगत जा, पण मी कधीच स्टोरी सांगत नाही. ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्याच मी तुमच्यासोबत सांगते किंवा शेअर करते. आता काल काहीतरी झालं असेल माझं, परवा दिवशी झालं असेल नवऱ्याचं माझं, मग ते आज मी ठरवलं की हा आज व्हिडिओ बनवते, तर त्यात मी तुमच्यासोबत ती गोष्ट सांगते, तुम्हाला शेअर करते. तर असं असतं, मी खोट्या गोष्टी कोणत्याच सांगत नाही. असं होतं की चार दिवसापूर्वी गोष्ट घडली आहे ही, पण मी ते आत्ता शेअर करतेय. आता नॉनव्हेजचा मी व्हिडिओ कालच टाकला होता, तर त्याचं असं झालं होतं की गणपती बसायच्या आधीच मी ठरवले ठरवलं होतं की गणपती बसल्यावरती की मी आता नॉनव्हेज सोडून देणार, मला नाही खायचं. कारण काय होतं की आपलं संध्याकाळची दिवाबत्ती असेल किंवा देवाचं काही करायचं म्हटलं की नॉनव्हेज खाल्लंय आणि मग त्याच्यामुळे ते आडवं येतं आणि ते करता येत नाही. त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की नॉनव्हेज मला सोडून द्यायचं. आता ही गोष्ट मी मम्मीला सुद्धा सांगितली होती की मम्मी मी आता नॉनव्हेज सोडून देणार आहे, आणि ती मला म्हटली पण तुला कंट्रोल नाही होणार, तू लहानपणापासून तुला एवढं आवडतं आणि तू कशी सोडून देणार. पण मी म्हटलं होतं की सोडून देणार, आणि झालं तेच की काल बिर्याणी बनवायची होती आणि बिर्याणी म्हणजे माझी सगळ्यात आवडतीची गोष्ट आहे, आणि मग तीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली. तर असं नाही की मी खोट्या गोष्टी सांगते, जे घडतं तेच सांगते, आणि खरेपणाच जर लोकांना दाखवलं तर ते बघायला आवडतं. खोटं गोष्टी आपण सांगितल्या तर कधी ना कधी ते त्यांच्या पुढे येतात, पुढच्या एक दोन व्हिडिओ नंतर त्यांना समजते की हा ही खोटं बोलतीये. तर असं चालत नाही, ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याच लोकांसोबत शेअर करायला पाहिजेत आणि मग ते लोक कनेक्ट होतात आपल्याशी. तर असं आहे. तर असंच मी माझ्या शॉर्ट व्हिडिओ बनवते. आधीच मी विचार करून ठेवलेला असतो की कोणती व्हिडिओ बनवायची आहे. मग असं काहीतरी असतं की मेकअप करायचा आहे, मग मी ते दोन तीन दिवसापूर्वीच ठरवून ठेवते की आता मला एक मेकअपची व्हिडिओ बनवायची आहे किंवा स्किन केअरचं असेल किंवा कोणतीही एखादी रेमेडी मला ट्राय करायची असेल की हां ही एक रेमेडी मी व्हिडिओ बघितली आणि आपण ती ट्राय करून बघूया, तर ते पण मी आधीच ठरवून ठेवलेलं असतं आणि ती पण मी एखाद्या दिवशी व्हिडिओ घेते की हां हे आपण टाकून बघूया. तर मी सगळ्याच गोष्टींवरती व्हिडिओ बनवते, ब्लॉग पण टाकते, मेकअप तर मला आवडतोच आणि ते मी मला प्रोफेशन पण बनवायचं आहे, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. डी आय वाय असतात, स्टिचिंग मी माझं करते आणि ते पण मी तुम्हाला दाखवते. तर खूप जणी मला कमेंट करतात की तू स्टिचिंगचे कसा शिवलास ते दाखव हे ते, पण आपलं ब्लॉगिंग चॅनल आहे आणि मग मी स्टिचिंगचं दाखवलं तर ते थोडंसं वेगळं होत जातं, त्याच्यामुळे त्या व्हिडिओ मी नाही बनवते. पण ब्लॉगिंग रिलेटेड तुमचे काही असेल की हे दाखव ते दाखव, तर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते.
तर अशाच मी माझ्या शॉर्ट व्हिडिओ बनवते. तुम्ही सुद्धा जर तुम्हाला पटपट चॅनल ग्रो करायचा असेल शॉर्ट व्हिडिओकडे खूप मेहनत करा. असं नाही की लॉंग व्हिडिओला मेहनत आणि शॉर्ट म्हणजे कशी तरी बनवली आणि टाकली. आता काही जण मला असे पण म्हणतील की काही काही जण नुसती चपाती बनवतात आणि चपाती बनवता बनवता टाकलेली व्हिडिओ सुद्धा त्यांची व्हायरल होते. तर त्यांची बोलण्याची जी पद्धत असते ना, सॉरी <laughs> माझा आवाज का वेगळा यायला लागलाय, तर त्यांची जी बोलायची पद्धत असते ती पद्धत लोकांना आवडते किंवा ते इंटरेस्टिंग काहीतरी बोलतात, ते बो लोक ऐकत बसतात आणि त्यामुळे सुद्धा त्यांच्या व्हिडिओंना व्ह्यूज येतात. त्यामुळे तुम्हाला जरी एक गोष्ट करताना व्ह्यूज पाहिजे असतील तर मग काहीतरी इंटरेस्टिंग तुम्ही स्टोरी सांगू शकता त्यांना, मग ते ऐकून ऐकून तुम्हाला व्ह्यूज येतील. आणि कुकिंग व्हिडिओची एक गोष्ट, सॉरी कुकिंग व्हिडिओविषयीची एक गोष्ट सांगायची लक्षात राहून गेली माझी. जर कुकिंग व्हिडिओ तुम्ही बनवत असाल, शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर काय करायचं, एखादी मस्त रेसिपी तुम्ही बनवली आहे, खूप छान बनलाय, तर ते सुरुवातीला तुम्ही दाखवा की हां मी आज हे बनवलंय आणि असं असं बनवलंय, मग ते पुढे दाखवत राहा, लोकांना वाटेल की हां छान बनवले, त्यामुळे बघतील. बरं, दुसरं एखादी पद्धत आहे, तुम्ही सुरुवातीला नुसतं असं म्हणू शकता की आज मी एक भन्नाट गोष्ट बनवली होती आणि ते लोक ऐकून लोक थांबतील की हा काहीतरी भन्नाट बनवले. तुम्ही बनवायला सुरुवात करा, बनवण्याची पद्धत छान ठेवा, म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत मस्त अरेंज करा वगैरे, आणि मग तुम्ही कसं बनवताय हे लोक बघत राहतील, काय बनवलं हे तर माहिती नाही आणि तेच बघायचंय त्यांना, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ तुमचा बघितला जाईल आणि शॉर्ट व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज येतील. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे कुकिंग चॅनल viral करू शकता किंवा कोणतेही तुमचे टॉपिक असू द्या, तुम्ही थोडंसं सस्पेन्स ठेवा व्हिडिओमध्ये आणि ते तीस सेकंदानंतर शेअर करा. तर असं केल्यामुळे व्हिडिओला व्ह्यूज येतात. आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा म्हणजे मला पण व्ह्यूज येतील. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.